महाराष्ट्राला हादरवून सोडणारी एक घटना समोर आली आहे. पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील नेहरोली गावात एक धक्कादायक घटना घडली. गावात राहणाऱ्या राठोड कुटुंबातील तीन जणांचे मृतदेह त्यांच्या घरात आढळून आले. पती, पत्नी आणि मुलीचा यात समावेश आहे. नेमकं काय घडलं पहा. वाडा तालुक्यातल्या नेहरोली गावात मुकुंद राठोड यांचे कुटुंब पंचवीस वर्षापूर्वी गुजरातमधून राहण्यासाठी आले होते. ते या गावात आले आणि इथेच स्थायिक झाले. मुकुंद यांच्याबरोबर त्यांची पत्नी कांचन राठोड, मुलगी संगीता राठोड आणि दोन मुले सुहास आणि पंकज राहत होते. एकत्र कुटुंब चांगल्या प्रकारे राहत होते. काही वर्षापूर्वी त्यांचा मोठा मुलगा सुहास राठोड हा नोकरी व्यवसायासाठी म्हणून गुजरातमध्ये गेला, तर दुसरा मुलगा विरारमध्ये राहत होता. मुकुंद राठोड पत्नी आणि मुलीसह नेहरोली या गावातच राहत होते. दोन्ही मुलं जरी बाहेर राहत असली तरी ते नेहमी आई-वडिलांच्या संपर्कात होती. सुहास हा गुजरातहून त्याच्या आई-वडिलांना गेल्या तेरा दिवसापासून संपर्क करण्याचा प्रयत्न करत होता. त्यांना फोन लावत होता, पण कोणताही प्रतिसाद त्याला मिळत नव्हता. काहीतरी गडबड तर झाली नाही ना, अशी शंका त्याला आली. त्यानं तातडीनं गुजरात सोडले आणि वाड्याचं नेहरोली गाव गाठलं. ज्यावेळी तो घरात पोहोचला त्यावेळी घराचा दरवाजा बंद होता. त्यानंतर त्यानं दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यानंतर सुहासनं जे समोर पाहिलं ते पाहून त्याच्या पायाखालची वाळू सरकली. त्याच्यासमोर त्याचे वडील मुकुंद बेचलदास राठोड वयवर्ष सत्तर, आई पत्नी कांचन मुकुंद राठोड वयवर्ष एकोणसत्तर आणि बहीण संगीता मुकुंद राठोड वयवर्ष एकावन्न या तिघांचेही मृतदेह समोर पडले होते. हे दृश्य पाहून सुहासला काही सुचेना झाले. ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. लोकांनी राठोड यांच्या घरी गर्दीही केली. पोलिसांना पाचारणही करण्यात आले. पोलीस घटनास्थळी आल्यानंतर त्यांनी पंचनामा केला. मृतदेह बिछाण्यामध्ये होते तर एक मृतदेह पेटीत आढळून आला. त्यामुळे पोलीसही चक्रावून गेले. वाडा पोलिसांनी तिघांचेही मृतदेह शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालयात पाठवले. ज्या पद्धतीनं मृतदेह आढळून आले त्यावरून ही हत्या आहे की आत्महत्या याचा शोध आता पोलीस घेत आहेत. मात्र एकाच कुटुंबातील तिघांचा मृत्यू झाल्याने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जाते.